निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळपाठी शिरे, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. आज आहे माघ अमावस्या. तर आज आहे माघ अमावस्या, आज आहे सत्तावीस फेब्रुवारी, त्याचबरोबर आज आहे वार गुरुवार. तर आज आपण माघ अमावस्येच्या दिवशी कोणकोणत्या सेवा करायला हव्यात याबद्दल माहिती घेणार आहोत. त्याचबरोबर पितरांची कोणती सेवा केल्याने कोणतं फळ मिळतं हेही आपण बघणार आहोत. तर ही अमावस्या आज अमावस्या सकाळी आठ वाजून पंचावन्न मिनिटांनी सुरू झालेली आहे आणि उद्या शुक्रवारी सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांनी संपणार आहे. तर अमावस्येच्या दिवशी गुरुवारी संपूर्ण पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. माघ अमावस्या ही सोमवार, मंगळवार, गुरुवार तसेच शुक्रवारी जर आली असेल तर आपले आपण केलेली सेवा ही दुपटीने फळ प्राप्त करून देत असते. आणि श्राद्ध किंवा अमावस्येच्या दिवशी पित्र हे फिरत असतात. या दिवशी दानधर्म आपण जर पितरांच्या स्मरणार्थ दानधर्म केला तर त्या आपल्याला पितरांचा आशीर्वाद मिळत असतो. पिंडदान न करता आज आपण दानधर्म करायचा आहे. आज उपवासही आपण करायचा आहे. जर कोणाला शक्य नसेल त्यांनी अमावस्येचा उपवास न केलेलाही चालतो. पण शक्यतो कोणी कोणी बघा, कोणी कोणी म्हणतं की आम्हाला पितरांचे आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी आम्ही अमावस्येच्या दिवशी देखील उपवास कर करणार आहोत. तर अन्नदान आपल्याला काय काय करता येईल? अन्नदानामध्ये आपण श्रीखंड, पुरी, दहीवडे, त्याचबरोबर उडदाची डाळ हे सुद्धा आपण दान करू शकतो. यामुळे पितृदोष हा नाहीसा होत असतो. पित्राचे स्मरण स्मरणार्थ आपण तांदूळाची खीरही ने तांदूळाची खिरी खिरीचाही दानधर्म आपण करू शकतो किंवा ती आपल्याला आपण कावळ्यालाही खाऊ घालू शकतो. तर त्याचप्रमाणे दक्षिण दिशेकडे बघू, दक्षिण दिशेला आपलं तोंड करायचं आहे आणि पितृस्तुती, पितृस्तुती स्तोत्र आणि पितृअष्टक हे आपल्याला म्हणायचं आहे. तर आज सायंकाळी आपल्याला एक पंती किंवा पिठाचा पिठाचा दिवा असतो बघा, तो करायचा आहे आणि तो आपल्याला दक्षिणमुखी लावायचा आहे. म्हणजे दक्षिण दिशेला त्याचं तोंड करायचं आणि आपण पितृस्तुती स्तोत्र हे पठण करायचं. आणि शक्य होता होईल ही सेवा सायंकाळच्या वेळेला केली तरी चालेल. आणि आज त्याचबरोबर बघा, आज आला आहे महाशिवरात्रीचा उपवास सोडण्याचा दिवस म्हणजे गुरुवार. आणि काही काही लोकांना आज अकरा गुरुवार, नऊ गुरुवारची सुरुवातही काही काही लोकांनी केलेली असेल. तर उद्या महा म्हणजे कालची जी महाशिवरात्र झाली त्याचा अमावस्येचा उपवास आज आपल्याला कधी सोडायचा आहे आणि आपण महादेवाची कोणती सेवा आज करायची आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. आज दही भाताचा नैवेद्य आपल्याला महादेवाला दाखवायचा आहे, पण त्या अगोदर आपल्याला रुद्राभिषेक करायचा आहे, बेलपत्र अर्पण करायचं आहे, दही भाताचा नैवेद्य दाखवून आपल्याला मग उपवास सोडायचा आहे. आणि उपवास सोडताना आपल्याला कांदा लसूण न वापरता उपवास सोडायचा आहे. त्याचबरोबर आज मसूरची डाळ ही बनवायची नाही. आज जर कोणाचे अकरा गुरुवार चालू असतील तर गुरुवारचे व्रत हे ज्यांना शक्य होईल त्यांनी दुपारीही सोडू शकता. महाशिवरात्रीचा उपवास आपण आधी सोडू शकतो, पण त्याआधी आपण पंचामृत खायचं आहे. पंचामृत खाल्ल्यानंतर आपण पुढचा उपवास म्हणजे गुरुवारचा उपवास करू शकतो. मग त्याआधी आपल्याला जर म महाशिवरात्रीचा उपवास सो सोडायचा आहे आणि गुरुवारची पूजा आपल्याला मांडायची आहे आधी, त्यानंतर गुरुवारची कथा जी काय तुम्ही आता मार्केटमध्ये ज्यांना पुस्तकं मिळतात नऊ गुरुवार अकरा गुरुवारचे, मी स्वतः स्वामीचरित्र सारामृतच वाचते. त्यामुळे मी स्वामीचरित्र सारामृत वाचल्यानंतर सर्व सेवा केल्यानंतर उपवास सोडणार आहे. रात्री तुम्ही फलाहारही करू शकता. लागून उपवास येतो तेव्हा जर आपण दुपारी उपवास सोडला तरी चालतं. योग्य वाटत नसेल तर मग पंचामृत सकाळी खाऊन घ्या. आता सकाळची वेळ तर टळलेली आहे, माझा गुरुवार आहे, मी गुरुवार महाशिवरात्र आणि गुरुवार या दोन्ही गोष्टी मी रात्री सोडणार आहे. आणि ज्यांना शक्य नाही आहे दोन दोन गुरुवार म्हणजे दोन महाशिवरात्रीचा उपवास आणि गुरुवार या दोघी गोष्टी जर सोबत येत आहे तर त्यांनी दो आज आपण पंचामृत आधी खायचं आहे आणि पंचामृत खाल्ल्यानंतर मग तुम्ही गुरुवारची सेवा करायची, गुरुवारचा उपवास करायचा आणि सायंकाळी शक्य होता होईल गुरुवार सोडायचा. असं बरेचसे प्रश्न आहेत. बरेच जण म्हणतात की महाशिवरात्री आहे, अमावस्या पण आहे आणि त्यातल्या त्यात गुरुवार पण आहे, तर मग आम्ही को कसल्या प्रकारे गुरुवार सोडायचा किंवा मग गुरुवार पकडायचा की नाही पकडायचा. गुरुवार तुम्ही पकडू शकता आणि तुम्ही महाशिवरात्रीचा उपवासही सोडू शकता. महाशिवरात्रीचा उपवास तुम्ही आधी सोडायचा, पंचामृत घ्यायचं, पंचामृत घेतल्यानंतर पुढची जी सेवा आपण करू गुरुवारची ती आणि उपवास आपण पकडू शकतो. आणि ज्यांना जर कोणाची शारीरिक क्षमता नसेल दोन दोन गोष्टी करण्याची, त्यांनी दुपारीच आज उपवास सोडला तरी चालेल आणि त्यानंतर त्यांनी सायंकाळी फलाहार घेतला तरी चालेल. तर एवढंच मला तुम्हाला सांगायचं होतं. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.